गोंदिया जिल्हा परिषदेतील मोठ्या आर्थिक घोटाळ्याचं गंभीर प्रकरण सध्या समोर आलं असून अनुसूचित जातीतील महिला प्राध्यापक आणि विद्यार्थिनींच्या नावावर तब्बल 86 लाख रुपयांचा निधी लाटल्याचा आरोप करण्यात आलाय. सन 2022 सन 2023च्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 8500 लाभार्थ्यांना Judo-Karate, Yoga आणि जीवन कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी 85 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात कोणतेही प्रशिक्षण न देता फक्त कागदोपत्री काम दाखवून हे संपूर्ण पैसे बनावट NGOच्या माध्यमातून गायब झाले, असा खळबळजनक आरोप जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. घाटबांधे यांनी स्पष्ट सांगितलंय की योजना म्हणजे दलित विद्यार्थिनींच्या भविष्याशी खेळ असून शिक्षणाच्या नावाखाली दलालीचा प्रकार राबवण्यात आलाय. त्यांनी थेट माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले, महिला व बाल कल्याण सभापती सविता पुराम आणि महिला व बाल कल्याण अधिकारी संजय गणवीर यांच्यावर संगमताना भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलेला आहे. या तिघांनी आपल्या मर्जीतील NGOंना कामे देऊन प्रशिक्षण न घेणाऱ्या विद्यार्थिनींच्या नावावर 86 लाखाचा निधी पचवलाय, असा आरोप त्यांनी केला. या प्रकरणात मातोश्री बहुउद्देशीय संस्था नागपूर या संस्थेला 39 लाख रुपये, गोंदिया जिल्हा तायक्वांडो असोसिएशन व इतर संस्थांना 29 लाख रुपये, तर DGM taekwondo क्रीडा शिक्षण व युवा अकॅडमीला 17 लाख रुपयांचं देयक देण्यात आलं. या सर्व संस्थांनी प्रशिक्षण दिल्याचं बनावट कागदपत्र सादर करून पैसे घेतले असून प्रत्यक्षात विद्यार्थिनींना कोणतेही प्रशिक्षण देण्यात आले नाही. घाटबांधे यांनी मागणी केली आहे की या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी. संबंधित दोषींवर कारवाई झाली नाही तर महिला व बालकल्याण विभागाच्या आयुक्तांकडे सर्व पुरावे सादर करून अधिकृत प्रकार दाखल केले जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. दलित विद्यार्थिनींच्या हक्काचा असा भयंकर अपमान आणि निधीची लूट हा केवळ भ्रष्टाचार नाही, तर समाजाच्या विश्वासाशी केलेली गद्दारी आहे. Garja Maharashtra 24 News करिता प्रशांत उके, गोंदिया.
माझं नाव श्रीकांत नारायण घाटबांधे, जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, क्षेत्र केशोरी, शेवटचा मतदारसंघ आहे गोंदिया जिल्ह्याचा 53, त्याचा प्रतिनिधित्व मी करतो आहे जिल्हा परिषदेला. माझा अधिकृत राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि आमच्या पक्षाच्या वतीनं मी प्रतिनिधित्व आपल्या जिल्हा परिषदेमध्ये करतो आहे. जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार आहे. त्यांनी जिल्ह्यामध्ये सन 22-23 महिला बाल कल्याण अंतर्गत 85 लक्ष रुपयाचा भ्रष्टाचार, मोठा भ्रष्टाचार केला आहे. त्यामध्ये 8,500 दलित विद्यार्थ्यांवर त्यांचा मोठा परिणाम झाला आहे.
त्यानंतर अटल क्रीडा महोत्सव जो जिल्ह्याभरामध्ये त्यांनी राबवलेला आहे, त्या अटल क्रीडा महोत्सवाच्या नावांनी, अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने त्यांनी मलाई खाण्याचं काम आपल्या जिल्हा परिषदेच्या पदाधिकारी सत्ताधाऱ्यांनी केलं आहे. सोबतच जिल्हा परिषदेमध्ये असा कुठलाही व्यवहार नाही का जो त्याच्यावर पाठपुरावठा जर तुम्ही केला नाही, कुठलाही सामान्य माणूस जर जिल्हा परिषदेमध्ये जर गेला तर त्याचं काम कधी पूर्ण वेळेत पूर्ण होत नाही. कारण की जिल्हा परिषद म्हणजे झोळबा पाटलाचा वाडा आहे, त्याच्यावर इथल्या स्थानिक पदाधिकारी जे सत्ताधारी आहेत त्यांच्या कुठल्याही अधिकारावर नियंत्रण नसून ते कोणत्याही लाभार्थ्याचं काम पूर्ण वेळेवर पूर्ण होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की इथल्या जो स्थानिक प्रशासनाच्या यांच्या कोणत्याही अधिकारावर नियंत्रण नाही, तिथले सगळे अधिकारी आणि कर्मचारी आपल्या मनमर्जीने वागतात. म्हणून आम्हाला आज पत्रकार परिषद घेऊन जिल्हा परिषदेचा पर्दाफाश आम्हाला आजच्या ह्या निमित्तानं करावा लागत आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फार पाण्याची संख्या, पाणी पिण्याची संकट फार मोठी भयावह आहे. अशा परिस्थितीमध्ये जलजीवन मिशन आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यान्वित असून त्यांचं काम 70-80% पूर्ण झालं आहे. त्यांचं काम अजूनपर्यंत आपल्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत पूर्ण करण्यात आलं नाही. त्याच्या मागे कोणाचा हात आहे, ते का पूर्ण होऊ शकत नाही, याचे कारणं च्या निमित्तानं शोधण्याचं कारण आहे. आणि आपल्या जनतेला पाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या वतीने देऊन लोकांची समस्या सोडवावी अशी आपल्यातर्फे मी विनंती करतो आहे. 85 लाखाचा भ्रष्टाचार असा झाला आहे की DBT मार्फत अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थी 1000 रुपयाप्रमाणे ते देणे होते, परंतु तसे न करता एक बोगस NGOला काम देऊन त्याच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं त्यांनी दाखवलं आणि त्यांना त्या डायरेक्ट पैसे त्या NGOला देऊन त्याच्याकडून वापस जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना मागून भ्रष्टाचार केल्याचा माझा आरोप आहे.
काय पुरावे आहेत त्यांचे? तुम्ही जे मागितले त्यांचे पुरावे काय, कशामधून आहेत?
त्यांचे पुरावे असे आहेत की ज्या संस्थेला त्यांनी पेमेंट केला त्याची पेमेंट स्लिप माझ्याजवळती आहे आणि ज्या संस्थेनी कोणत्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारचे प्रशिक्षित केलं यांच्याजवळ कुठलाही डाटा नाही, परंतु त्यांनी एक सरसकट जिल्ह्याभराची शाळेची यादी त्याला जोडलेली आहे.
एकही विद्यार्थ्यांनी, लाभार्थी कोणालाही प्रशिक्षण दिलेलं नाही.
एकही विद्यार्थ्यांना कुठल्याही शाळेत कुठेही परीक्षण दिलं नाही आणि DBT मार्फत कुठल्याही विद्यार्थ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.